Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ. महाराष्ट्रात दारू विक्रेत्यांचे सरकार, उमेश मेश्राम. तीन भट्ट्या मिळून महाराष्ट्राला दारूत गिळणार. यवतमाळ येथे महाराष्ट्र सरकारच्या वतीने नव्याने दारू परवाने वाटपाला तीव्र विरोध. महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्तव्य केले व सोमवारी फटाफट परवानगी देऊन टाकल्या. समस्त महाराष्ट्रात मागील बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1972 नंतर आजपर्यंत दारू विक्रीचे नवीन परवाने दिले नाही, परंतु सध्याच्या स्थितीत राज्याचे महसूल धोरण कमकुवत झाले आहे. माननीय महोदय, संपूर्ण महाराष्ट्रात राज्याचा पोशिंदा शेतकरी नापिकी, कर्जबाजारी अशा घटनांना बळी पडून रोजचा जीवाला स्वतःला संपवत आहे. अशातच मोठ्या प्रमाणात दारूसुद्धा एक कारण आमच्या शेतकरी बांधवांना संपविण्यात मोठी भूमिका बजावत आहे. 1972 नंतर पहिल्यांदा सदर तीन दलाची सरकार मोठा पराक्रम करायला निघालाय. राज्यात शेवटच्या घटकाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आम्ही करण्यास असमर्थ आहोत, परंतु दारू नक्कीच पाजणार असे यात हयात असलेले महाराष्ट्र सरकारचे धोरण दिसून येते. राज्य सरकार नक्कीच मानवता विरोधी निर्णय घेत आहे. आम्ही मागील कित्येक वर्षापासून महाराष्ट्रात दारूबंदीची मागणी करत आहोत. त्याकडे दुर्लक्ष करीत पुन्हा मोठ्या प्रमाणात दारू विक्रीची परवाने राज्यात वाटू इच्छिणाऱ्या या राज्य सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. आपल्या सेवेशी विनंती करतो, पुन्हा नव्याने दारू विक्रीचे परवाने न देता पूर्वीचेच परवाने रद्द करून संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी करावी. त्याकडे दुर्लक्ष करत पुन्हा मोठ्या प्रमाणात दारू विक्रीची परवाने राज्यात वाटू इच्छिणाऱ्या राज्य सरकारचा आम्ही तीव्र निषेध करतो. आपल्या सेवेशी विनंती करतो, पुन्हा नव्याने दारू विक्रीचे परवाने न देता पूर्वीचेच परवाने रद्द करून संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी करावी. महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, वाढते दरोडे, शिवाय अपघाताचे प्रमाण यासाठी केवळ आणि केवळ राज्याची दारूच कारणीभूत आहे. ती पूर्णपणे बंद केल्याने खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या या राज्याला न्याय मिळेल. महापुरुषांचे विचार महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेच्या डोक्यात रुजले जातील आणि खऱ्या अर्थाने महापुरुषांचा पुरोगामी महाराष्ट्र उभा होईल. म्हणून माननीय महोदय, पुनश्च विनंती आहे, नव्याने कोणतेही परवाने वाटू नये. शक्य झाल्यास तेच परवाने रद्द करून महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा, लाडक्या बहिणींना न्याय द्यावा. तसेच असे मत राष्ट्रीय संवैधानिक हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन महाराष्ट्र राज्याचे मुख्य संघटक उमेश मेश्राम यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महामहिम राष्ट्रपतींना दिल्यानंतर व्यक्त केले. यावेळी प्रामुख्याने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांची एकच मागणी, नव्याने दिलेले 328 परवाने तात्काळ रद्द करून संपूर्ण महाराष्ट्रात दारूमुक्त करावे, महाराष्ट्रात दारूबंदी करावी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.